एक महत्त्वाची बातमी, जनादेशाची चोरी करणाऱ्यांना जनतेनंच घरी बसवलं. thackeray च्या मोर्चावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी हा हल्लाबोल केलाय. भाजपनं मतांची चोरी केल्याचा thackeray ंनी आरोप केला होता, तर इंडिया आघाडीत पळपुटे लोक पराभव पचवता येत नाही असं फडणवीसांनी पलटवार करताना म्हटलंय. इंडिया आघाडीच्या मोर्चावरून फडणवीसांनी ही टीका केली आहे.
लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात.
प्रॉम्प्टर.
आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं, यापेक्षा काय दुर्दैव आहे. या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे, त्या निवडणूक आयोगाने चार पत्र यांना दिले की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपथेवर सांगा. का हिंमत नाही यांची? का हे जात नाही तिथे? का पुरावे देत नाही? रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं. पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जे काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ते वागतायत.